मतचोरीच्या मुद्द्यावरून सोमवारी लोकसभेतील विरोधी इंडिया आघाडीच्या वतीनं केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. मात्र केंद्र सरकारनं पोलीस बळाचा वापर करत हे आंदोलन मोडीत काढलं. तसंच खासदार राहुल गांधी यांनाही अपमानकारक वागणूक दिली. त्याच्या निषेधार्थ Kolhapur आत आज इंडिया आघाडीच्या वतीनं आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. नर्सरी बागेतील शाहू समाधी स्थळावर हे आंदोलन पार पडलं. यावेळी कार्यकर्त्यांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. 2024मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतचोरी झाल्याचा आरोप संसदेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी बिहार राज्यात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीचं उदाहरण दिलंय. याही निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतदार वगळण्यात आल्याचा आरोप गांधी यांनी केला. या विरोधात इंडिया आघाडीच्या वतीनं केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. मात्र केंद्र सरकारनं पोलीस बळाचा वापर करत हे आंदोलन मोडीत काढलं. तसंच खासदार राहुल गांधी यांच्यासह घटक पक्षातील नेत्यांना पोलीस ठाण्यात 2 तास स्थानबद्ध केलं. त्याच्या निषेधार्थ आज Kolhapur आत इंडिया आघाडीच्या वतीनं आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. नर्सरी बागेतील शाहू समाधी स्थळावर हे आंदोलन पार पडलं. यावेळी कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या आंदोलनात रविकिरण इंगवले, सचिन चव्हाण, भारती पोवार, RK Powar, Anil Ghatge, Ganesh Jadhav, Sandeep Desai, Satishchandra Kamble, Dilip Powar, Uday Narkar, Chandrakant Yadav, Baburao Kadam, Ishwar Parmar, Durvas Kadam, Jay Patkare यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.